देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये च्या वतीनं आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या सूचनेनुसार आणि जिल्हा अध्यक्ष आदित्य गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली Satara जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये वाढणाऱ्या महिला महिला हत्याकांड असेल, महिलांचे अमानुष प्रकारे केलेले छळ असतील व आपण सातत्याने बघत आलेलो आहे की आज या ठिकाणी वारंवार खेडापाड्या, वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये महिलांना कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते आणि वाढणारे बलात्कार हे या महाराष्ट्र राज्याचे थांबले पाहिजेत, अशी असणारी सगळ्यात पहिली ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे. बलात्कार हा होतोच कसा आणि ते जर का थांबवण्याचं काम सरकारचं नसेल, सरकार जर का याला थांबवायला अपयशी ठरत असेल तर या महाराष्ट्राच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. तीन तीन वर्षाच्या मुलींवर जर का बलात्कार होत असतील तर आम्ही नक्कीच चाललोय कुठं? आता असा प्रश्न विचारण्यात येत आहे की माझा महाराष्ट्र नक्की नेऊन ठेवलाय तरी कुठं? हे या राज्याच्या, या जिल्ह्याच्या भूमिपुत्र असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर करावं की महाराष्ट्र हा महाराष्ट्र राहिलेला आहे का त्याचा बिहार झालेला आहे, हे एकदा मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे आम्हाला सांगावं. कारण महिला आज रोडवरती फिरू शकत नाही, ती सुरक्षित नाही, ती कामाला निघाली तर तिची घरी असणारी मुलगी सुरक्षित नाही. बिहारपेक्षा ही भयानक घटना या Satara जिल्ह्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या घटनेचा निषेध करतो, परंतु बिहारपेक्षाही भयानक घटना या महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. त्या सर्व घटनांचा ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि आज आमचा हा निदर्शन आणि आक्रोश आंदोलन यासाठी होतं की तात्काळ आमच्या जिल्हा अध्यक्षांनी शासनाला एक युक्ती सुचवलेली आहे आणि शासनाला सांगितलेलं आहे की महिलांचं तुम्ही तीन हजार रुपये देऊन खच्चीकरण केलेलं आहे, का मनोबल वाढवलेलं आहे, याचं पहिला उत्तर द्या. जर का तुम्ही खच्चीकरण केलं असलं तर वाढणारे बलात्कार तुमच्या नजरेनुसार बरोबर आहे, पण तुम्ही जर का सक्षमीकरण केलं असलं तर ती महिला आम्हाला केवळ सक्षमीकरणाच्या नावाखाली बँकेत दिसती, पण ती महिला आम्हाला सुरक्षेच्या कारणास्तव सक्षमीकरणामध्ये बसत असलेली दिसत नाही. आणि म्हणून या शासनाचा निषेध करतो आणि जिल्हा अध्यक्षांनी जे शासनाला सूचना दिलेली आहे त्याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा. महिलांना खऱ्या अर्थाने बंदूकधारी एक बॉडीगार्ड तरी द्यावा, नाहीतर महिलांना शस्त्र वापरण्याचा परवाना तरी द्यावा. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ह्या ज्या घटना वाढत चाललेल्या आहेत दिवसांदिवस, त्याचं मूळ कारण आहे व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या लोककलावंतांच्या माध्यमातून, कार्यक्रमांच्या माध्यमातून वाढणाऱ्या अश्लीलता. गौतमी पाटीलचे कार्यक्रम आपण बघितले, ती आता लाख सांगत असेल की मी अश्लीलता प्रकारचा डान्स करत नाही, पण तिच्यावर जो ठपका आहे आणि ती करते, हा आमचा सर्वांचा आत्मविश्वास आहे. म्हणून जिल्हा अध्यक्षांनी एक ठरवलेलं आहे की गौतमी पाटीलचा कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही. तिचाच काय तर तिच्यासारख्या अश्लीलता पसरवणाऱ्या इतरही जी कोण महिला असेल, जी लावणीच्या नावाखाली असले प्रकार करत असेल, तिचा कार्यक्रम इथून पुढे आदित्य गायकवाड जिल्हा अध्यक्ष ऑल इंडिया panther सेना यांच्या नेतृत्वाखाली या Satara जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही. आमचा जिल्हा गाव सुरक्षित असलं तर शहर सुरक्षित राहणार आहे आणि शहर सुरक्षित असलं तर जिल्हा सुरक्षित राहणार आहे. आणि म्हणून या झालेल्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेल्या बलात्कारांच्या घटनेचा या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून निषेध करतो, या शासनाचा निषेध करतो, शासनाच्या धोरणाचा निषेध करतो. आणि एकच सांगतो, जसं आता आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की जर काय शासनानं या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन मंत्रालयाच्या दारामध्ये बसून आम्ही केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढी दखल या शासनानं आमची घ्यावी आणि समाज शासनाला असावी, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून या शासनाला सबक दिला जाईल. एवढा बोलतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.